अर्पण पत्रिका. प्रिय मोहन महात्मा, तुला अर्पण, तुझा अविनाश. मोहन महात्मा, तू म्हणालास आपण सर्वजण एकावेळी नुसते थुंकलो तरी तयार होणाऱ्या महासागरात गोरा घातकी पार बुडून जाईल. पण कापल्या करंगळीवरही न मुतणाऱ्यांच्या जातीला एकावेळी थुंकायची बुद्धी कुठून सुचायला? आपला मान, सन्मान, सामाजिक स्थान, संसार सुख सर्वांवर थुंकणाऱ्या वेड्यांची तरीही एक जातकुळी निपजलीच. आता त्यांचे पुतळे जागोजाग उभे आणि काळ्या पातक्यांची पांढरी बगळा भगती त्यांच्यावर पचापचा थुंकत असते. थुंकी झेलायलाही तत्पर मुर्दाडांची मोठी सेना प्रतिभेवर भुंकत असते. घातक्याला संपवायला नाही, पण सूर्याला हिणवायला उत्साहानं थुंकलेल्या पानांच्या पिचकाऱ्या पिऊन धुंद झालेली माकडं थुंकीतून विश्व निर्माण करतील. कोण करेल त्यांचं वाकडं? प्रिय मोहन महात्मा, हा ग्रंथ तुला अर्पण.